आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार आणि खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये तुमचे आमचे सगळ्यांचे प्रश्न अतिशय गतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवण्याची भूमिका घेऊन या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जात असताना कालच त्या ठिकाणी आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे की तुमचा माझा हा तालुका विरोधी पक्ष विरोधा विरोधी माणसाच्या ताब्यात द्यायचा नाही, शत्रूंच्या ताब्यात द्यायचा नाही. आणि तो नक्कीच त्याच्यामध्ये आपले आवडते उमेदवार आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या धनुष्यबाणाच्या जवळचं बटन दाबून वीस तारखेला आपलं पवित्र मतदान त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती करून तेवीस तारखेचा गुलाल जसं आज तुम्ही त्या ठिकाणी त्याचा शुभारंभ केला राजा भाऊ, मी दोन जेसीबी मधून त्या ठिकाणी आज फुलं वाहिली. महादेवाच्या साक्षीनं सांगतो की आपला विजय निश्चित झाला. माळशिरस मधला महिला भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि वडीलधाऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि निश्चितपणानं तरुणांच्या मध्ये असणारा उत्साह पाहिल्यानंतर माळशिरसकरांनी जो निर्णय घेतला आहे तो संपूर्ण निर्णय पुरंदर हवेली तालुक्यानं हा त्या ठिकाणी उचलून धरला आणि थोड्या ठिकाणी आहे, लिहून घ्या तुम्ही, पन्नास हजाराच्या फरकानं बापू त्या ठिकाणी निवडून आले. राजाभाऊ आपण सांगितलं पुरंदर उपसाचं त्या ठिकाणी प्रकरण, पुरंदर उपसा सिंचन योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी घाई गडबडीत मी त्या ठिकाणी करून घेतलं. आणि नंतरच्या काळामध्ये दोन हजार नऊ नंतर राहिलेली कामं त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा धडाका हा बापूंनी त्या ठिकाणी लावला. त्यांना मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि पुरंदर उपसा गतीनं त्या ठिकाणी अतिशय कमी पैशामध्ये लोकांना पाणी मिळवून देण्याचं काम हे बापूंनी केलं. या पाच वर्षात आपण पाहिलं, आमच्या महिला भगिनी यादवताईंनी अतिशय कळकळीने त्यांच्या भावना मांडल्या. या पाच वर्षात काय झालं, जे तीन पंप चालू होते आपले, त्या पाच वर्षामध्ये दोन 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 वर्ष आमदारकीची झाली, तर तीन पंपाचे दोन पंप चालू राहिले. शेवट शेवट त्याच्यामध्ये किशोर एकच पंप आणलं आणि शेवट आम्हाला पाण्याची आवश्यकता असताना दोन महिने ती योजना काय झाली, बंद पडली. हे कुणाचं पाप?
बापू उपोषणाला बसले होते, बापूने आंदोलन केलं, तुमचे माझे पुरंदर उपसा सक्षमतेनं चालण्यासाठी आंदोलन केलं. गुंजवणीचं पाणी उर्वरित तुमच्या आमच्या पाहुणे रावळ्याच्या शेतामध्ये गेलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलं. आणि गुंजवणीच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली राजे हो. आणि त्या ठिकाणी लोकांच्या लक्षात नाही आलं, लोकांनी त्या ठिकाणी मतदानामध्ये चूक केली आणि त्या ठिकाणी सध्याचे आमदार त्या ठिकाणी आमदार झाले. बापू कशासाठी उपोषणाला बसले होते? गुंजवणीचं पाणी आणायचं आणि पुरंदर उपसा सिंचन योजना शंभर टक्के चालवायचे म्हणून उपोषणाला बसले. आणि सध्याचे आमदार उपोषणाला बसले, आंदोलनाला बसले. आंदोलनाचा विषय काय किशोर? तर वायरमन ऐकत नाही म्हणून त्या ठिकाणी बसले. हे दुर्दैव त्या ठिकाणी या आमदाराने पुरंदरच्या जनतेसमोर आणलं, वायरमन ऐकत नाही म्हणून त्या ठिकाणी लोकांनी निर्णय केला बापू आता की जे आमदार सांगतात की आम्हाला निधी मिळत नाही आणि आमचा पुरंदर हा वेगळा देश घोषित करा सांगतात, अशा त्या ठिकाणी यरमाट माणसाला घरी बसवायचं हा निर्णय त्या ठिकाणी पुरंदर वासियांनी घेतला. मी अधिक बोलून त्या ठिकाणी वेळ घेणार नाही. बापू तुम्हाला हवेलीमध्ये पोहोचायचं आणि आम्हाला त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आमच्या इथे ठिकाणी संजयजी मिस्किल या ठिकाणी बसले. हजार हजार एक हजार किलोमीटर कर्नाटक मधून मनुष्य आलाय बापूंना निवडून आणण्यासाठी. कर्नाटक सुद्धा त्या ठिकाणी धावून आले, कर्नाटक सुद्धा त्या ठिकाणी धावून आले. कर्नाटकातल्या माणसालाही कळलं की निष्क्रिय आणि पुरंदरला माती लावणारा माणूस हा त्या ठिकाणी बाजूला काढायचा आहे आणि बापूंना निवडून आणायचं म्हणून कर्नाटकची जनता सुद्धा आपल्याला धावून आली आहे. त्या ठिकाणी मदतीला धावून आली. बापू निश्चितपणानं खूप चांगल्या प्रकारची विचारधारा घेऊन सगळे लोक चालले आहेत. गुंजवणीचा प्रश्न त्या ठिकाणी अर्धवट पडला, पुरंदर उपसा त्या ठिकाणी खिळखिळीत झाली, विमानतळाचा विषय त्या ठिकाणी अडचणीत आणला. अशा प्रकारचं त्या ठिकाणी आमदार निष्क्रिय आमदारांना बाजूला सारण्यासाठी आपण एक वज्रमूठ त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर केंद्राची मदत आपल्याला लागणार आहे, केंद्राचा पैसा लागणार आहे. आज त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेब केंद्रामध्ये त्या ठिकाणी जगामध्ये पॉप्युलर असणारं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब केंद्रामध्ये आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा, शिवसेनेच्या विचाराचा आणि मित्र पक्षाच्या विचाराचा मनुष्य हा त्या ठिकाणी निवडून दिला पाहिजे. कारण पाच वर्ष आपण बघितलं, चुकीचा माणूस निवडून दिला, आपण सगळे उपाशी राहायला लागलो. आता आपल्याला जर त्या ठिकाणी सुकाळ बघायचा असेल, तुमची माझी पुरंदर उपसा सिंचन योजना ही शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने चालायची असेल आणि राहिलेल्या आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या रानावर जर पाणी यायचं असेल तर त्या ठिकाणी बापूंच्या आपल्याला धनुष्यबाणाच्या शेजारचं बटन दाबण्याची आज त्या ठिकाणी सुवर्ण संधी आलेली आहे. मी महिला भगिनींना सांगतो की आपल्याला त्या ठिकाणी पंधराशे आले, मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं एकवीसशे देणार आहेत. एकवीसशे काय, आपले मुख्यमंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब एवढे दिलदार माणसं आहेत. तुम्ही बापूंना त्या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, पंधराशेचे दुप्पट झालेले असतील. हे त्या ठिकाणी हे महायुती करून दाखवणार आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना तुम्ही जाऊन सांगा, गांभीर्याने सांगा, जर त्याच्यामध्ये चुकीचं काय घडलं, चुकीचं घडणारच नाही, पण बापूंना पन्नास हजाराच्या अधिक मताधिक्य कसं द्यायचं तर आपल्याला राहिलेल्या लोकांना पुरंदर उपसाचं पाणी मिळालं पाहिजे आणि आपल्या पाहुण्या रावळ्याला त्याच्यामध्ये गुंजवणीचं पाणी मिळालं पाहिजे आणि त्यासाठी केंद्राचा निधी आम्हाला पाहिजे असेल तर बापूंच्या शिवाय पर्याय नाही. त्या कामाला आपण लागावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भाऊ.